नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कांदा लसणाचा वापर न करता श्रावण घेवड्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. इथे मी श्रावण घेवडे म्हणजेच काळे घेवडे घेतलेले, त्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. सगळ्यात पहिलं शिजवतानाच आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि हळद घालून अगदी चार शिट्ट्या घेऊन आपल्याला शिजवून घ्यायचे. घेवडे शिजेपर्यंत इथे आपण वाटण करून घेणार आहे. एक थोडंसं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे इथे थोडंसं, दोन टोमॅटो इथे चिरून घेतलेले, आलं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ते दांडे मी इथे घेतलेले आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याचा किस आपल्याला इथे थोडासा भाजून घ्यायचा आहे. कच्चं जर आपण हे वाटण वाटलं तर याची चव जरासा वेगळी लागते, म्हणून मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजलं की त्यामध्येच आपल्याला बाकीचं जे आपण साहित्य घेतलेलं आहे मसाल्याचं ते यामध्ये घालायचं. थोडंसं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, मीठ यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं आणि चांगला आपल्याला मसाला इथे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला विशेष करून चांगला इथे शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर ना मसाला आपल्याला थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. थंड झाला की मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. वाटताना यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये कांदा आणि लसणाचा सुद्धा वापर करू शकता. वाटण आपण इथे वाटून घेतलेलं आहे, चांगलं बारीक असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून झालेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर ना आपण जे श्रावण घेवडे शिजायला लावले होते ते सुद्धा व्यवस्थित इथे शिजले गेलेले. अगदी चार शिट्ट्यांमध्ये हे शिजले जातात. आता याच्यावरचं जे काळं पाणी आहे, शिजल्यानंतर ना काय होतं, ह्या घेवड्यांचं जे पाणी काळं आहे ते पाणी काळंच राहतं, तर ते अजिबात टाकून द्यायचं नाही आपल्याला. त्यामध्ये भरपूर सारं जीवनसत्व, प्रोटीन, कॅल्शियम यामध्ये त्या पाण्यामध्ये सगळं असतं, कारण घेवड्यांचा पूर्ण आर्क जो असतो तो पाण्यामध्ये उतरला असतो. त्यामुळे भाजी ते पाणी घातलं तर भाजी काळपट दिसते, पण तरीही ते पाणी टाकून द्यायचं नाही आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं एक पळीभर, जिरी मोहरी घालून तडतडली की कढीपत्ता घालायचा आहे आणि इथे लाल तिखट मी तेलामध्ये पहिलं थोडंसं घातलेलं आहे आणि मग आपण केलेलं वाटण घातलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं की भाजीला कलर चांगला लाल येतो. त्यानंतर ना इथे मसाले हळद, हिंग, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि जो आपला घरगुती मिक्स मसाला असतो तो एक चमचा यामध्ये घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतर ना आता इथे जर तुम्ही घट्ट मसाला वाटला तर थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि नाही वाटलं तर थो तरीही थोडंसं घालायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण मसाला झाकण ठेवून शिजायला ठेवतो तेव्हा तो खाली करपत नाही किंवा लागणार नाही. मीठ आपल्याला मसाल्यामध्येच घालून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला इथे परतून घ्यायचा. बघू शकताय छान तेल सुटलेल्यावरती कलर मसाल्याला खूप छान आलेला आहे चांगलं शिजून दिल्यामुळं. आणि पाणी घातलं तेव्हा पातळ वाटत होता मसाला, आता तो घट्ट वाटतोय, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला जे घेवडे आपण शिजून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे तुम्ही अगदी थोडंसं पातळ सुद्धा रस्सा बनवू शकता किंवा टिफिनवरती देण्यासाठी सुकी भाजीसारखं सुद्धा तुम्ही हे सुक्कं इथे करू शकता. पण इथे जास्त पातळ नाही बनवणार आहे आपण आणि पूर्ण असं सुक्कंसुद्धा बनवणार नाही. तर ऑफिसच्या टिफिनवरती आपल्याला देता येईल अशी आपण ही भाजी इथे बनवून घेणार आहे की आपल्याला चपातीबरोबर व्यवस्थित खाता येईल. आणि घेवड्या वगैरे जे भाज्या असतात त्या थंड झालं की पाणी सोकून घेतात आणि खूप कोरड्या ड्राय बनतात. म्हणून नेहमी आपल्याला घेवड्यांची म्हणा अशा बऱ्याच भाज्या आहे की ज्या आपल्याला थोड्याशा त्या ओलसरच ठेवायच्या असतात, ज्यामुळे काय होतं थंड झाल्या की ते जास्त कोरड्या पडत नाही. हलवून व्यवस्थित घेतलं होतं, झाकण ठेवलं होतं. दहा मिनिटभर भाजी व्यवस्थित बारीक गॅसवरती आपण इथे वाफेवरती चांगली शिजून घेतलेली. बघू शकताय छान अशी घट्टसर आपली लपथपीत श्रावण काळ्या घेवड्याची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. डब्यावरती सुद्धा या पद्धतीने केली की तुम्ही देऊ शकता. साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर.